भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी दादर चैत्यभूमी येथे आंबेडकरी अनुयायी हे मोठ्या प्रमाणात दाखल होत असतात. आज त्यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त खामगाव शहरातील रमाईनगर भागातील समता क्रीडा मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील प्रमुख मार्गाने भव्य कॅन्डल मार्चचे काढण्यात आले. सदर कॅन्डल मार्च रमाईनगर येथील प्रवज्जा बुद्ध विहार येथून सुरुवात करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गक्रमण करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. दरम्यान माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रथात विराजमान असलेल्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केले. तर यामध्ये विविध मंडळातील धम्म उपासक उपासिका बालक बालिका यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन हा दिन संपूर्ण जगात एक दुःख म्हणून साजरा केला जाते. त्याचाच भाग म्हणून आज खामगाव शहरामध्ये प्रवज्जा बुद्धविहार समितीच्या वतीने हरवर्षी कॅन्डल मार्च म्हणून या दिनात आपण कॅन्डल मार्च काढत असतो. तर आज सुद्धा महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रवज्जा बुद्धविहार व समता क्रीडा मंडळाच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आली होती. या कॅन्डल मार्चमध्ये संपूर्ण खामगावातील सर्व मंडळे यामध्ये सहभागी झाले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अभिवादन करून या कॅन्डल मार्चचा समारोप झाला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त खामगाव शहरामध्ये सर्वच सामाजिक कार्यकर्ते तसेच सोबतच सर्वच खामगाव शहरातील प्रमुख मंडळे यांनी आज संपूर्ण खामगाव शहरामध्ये कॅन्डल मार्च काढून ही रॅली संपूर्ण खामगाव शहरामध्ये विविध मार्गांनी काढून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ येऊन कॅन्डल मार्चमध्ये सहभागी होऊन आज इथं महामानवांना अभिवादन करण्यात आले. सोबतच आज खरंच एक खरी गोष्ट आहे की बाबासाहेबांनी दिलेले अधिकार आपणास आज इथपर्यंत पोहोचत आहे. त्या अनुषंगाने सर्वांचेच मान सन्मान करणं शिकवणे शिकवलेले बाबासाहेब आज आपल्यापर्यंत इथं पोहोचलेले आहेत. सर्वांचंच सहकार्य करून आज सर्वच मंडळी इथं सगळेच पक्ष सोबत होते, सगळे सामाजिक कार्यकर्ते इथं उप उपस्थित होते. विविध संघटना यांनी केलेल्या सहकार्याबद्दल सोबतच नेहमी पाठीस खंबीरपणे उभे असणारे आपले पोलीस प्रशासन यांनीसुद्धा या रॅलीमध्ये सहभागी करून सोबत राहून आज ही रॅली यशस्वी केली, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो.